नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे एल जी Marathi YouTube चॅनलमध्ये. आणि आजचा ब्लॉग जो आहे तो आपला कॅमेरा फिटिंग कशी करते ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे आणि त्याला किती सेटिंग असतात ते पण आपण समोर पाहणार आहोत. बघू शकता आता इथं चालूला जे आहे ते आता ही कॅमेराची फिटिंग चालू आहे पाठीमागे, बघू शकता मित्रांनो. आणि जी सेटिंग आहे ती कशी करतात ती पण आता लय मेहनत केली तुम्ही राव.
लई मेहनत म्हणजे लई मेहनत केली हो.
काय काय कष्ट करावं लागतात, किती ॲप असतात, काय असतात.
लई मोठे ॲप असतात ते.
आता बघू शकता इथं C C T V camera जे आहे ते आपण चालू झालेलं आहे. आणि आमचे जे सर आहेत खूप मेहनत करून मेहनत खूप केलेली आहे त्यासाठी. काय काय सेटिंग लावल्यात, मेल जीमेल सर्व आपल्याला सेटिंग इथं पाहायला मिळत आहे. आणि आता सी सी टी व्ही कॅमेरे पूर्ण तयार चालू झालेले आहेत. कुठं कुठं लावले लावले का नाही तिकडले? ही चालू नाही ते कुठं
लावले तिकडं, तिकडं लावले. त्या कोपऱ्यात एक आहे, तिथं तीन आहे.
ती फिटिंग केलं नाही वाटतं आणि काढला.
फिटिंग करायचे बाकी आहे. एक एकदा लाईव्ह आले ना मग फिट करायचेच काम आहे.
किती दिवसापासून काम करताय
कालपासून काम चालू आहे सर आमचं.
मग ह्यात तुम्हाला आता मेहनत काय म्हणजे लय लागली मेहनत हं?
मेहनत भरपूर लागली. मेहनत म्हणजे काय, फक्त दिमागाचं काम आहे.
कुठे गेले दुसरे सर? हो का?
हो,
कष्ट भरपूर, कष्ट नाही आहे, फक्त चतुर्बुद्धीचे आहे.
फक्त माइंड, हा माइंडचंच काम आहे.
बघू शकता सर जे आहे ते आता इथं मेहनत त्यांचं पूर्ण झालेली आहे. कॅमेऱ्याची जी सेटिंग लावायची ती पूर्ण कंप्लीट झालेली आहे. एक लॅपटॉप, एक L E D T V पाहू शकता. आणि यात जी इंटरनेट जे आहे ते आपल्याला इथं पाहायला मिळत आहे. सगळे ऑनलाईन सुविधा, direct app mobile to mobile.
Fit करायचं. Okay.
Okay okay sir, आता तुमची सफल झालंय म्हणायचं.
हां.
काम चालू आहे सध्या. आणि पाहू शकता जे कॅमेरा सेटिंग लावतायत ते आपण इकडे पाहू शकता. ही कॅमेरा तिथं बसवायचा होता ना, तिथं बसवायचा होता हे हे पूर्ण कॅच करण्यासाठी.
का तिथून सगळं दिसत आहे.
मित्रांनो पाहू शकता पाठीमागे जी सेटिंग आहे कॅमेराची ती आपल्याला इथं पाहायला मिळते. कॅमेरा म्हणलं की एक थोडक्यात सिक्युरिटीच, सगळ्या गोष्टी ज्या माणसाच्या पाठीमागे घडतात त्या गोष्टी पूर्ण इथं आपल्याला पाहायला मिळतात. पलीकडे शेजारी एक काम चालू आहे अपार्टमेंटचं लागते.
हे दोन मेगापिक्सल कॅमेरे.
दोन. मग ह्याचं पावसात भिजायचं काय?
काही नाही, ते वॉटरप्रूफ असतं.
वॉटरप्रूफ?
हो.
वॉरंटी गिरंटी काय कंपनीतर्फे येते?
कंपनीतर्फे असते एक वर्ष.
कॅमेराची स्टार्टिंग गिर्टिंग
Camera starting two M P पासून असते, मग तुमच्यावर डिपेंड आहे.
म्हणजे साधा कॅमेरा मो एकदम भारीपर्यंत, म्हणजे साधा कॅमेरा एकदम असा घरगुती बसवायला म्हणलं कितीपर्यंत बसतो?
तो जातो एक अडीच तीन हजारपर्यंत.
मग त्याला खर्च काय आहे?
खर्च काही नाही, रिचार्ज वगैरे करावं लागतं, रिचार्ज वगैरे करावं लागतं महिन्यात.
हां, महिन्याच्या महिन्याला. मग त्याला स्पेशल कार्ड असेल?
हा, सिम कार्ड बसतो ना त्याच्यात. सिमवाले असतात ते
हां,
घरी बघण्यासाठी.
साधारण मग ह्याची क्वालिटीमध्ये ना मोबाईलच्या क्वालिटी रिचार्जमध्ये एकच फरक असतंय,
फरक आहे का? क्वालिटी काही चेंज होत नाही. तर एवढं डिपेंड आहे की तुम्ही कोणता किती मेगापिक्सल वापरतात कॅमेरा.
चेंजिंग येणार. हां, मग त्याला एम बी जास्त दिवसाला लागत असेल.
नाही, दीड जी बी भरपूर झाले.
साधारण दिवसाला एम बी किती लागणार? दीड जी बी.
हो.
आणि सिंगल जी कॅमेरा असते तर त्याला डायरेक्ट त्याचं मेमरी कार्ड असतं बघा, मग त्याचं स्टोअर किती असतं त्या एम बीचं?
हो, त्याच्यात मेमरी कार्ड असतं. एकशे अठ्ठावीस टाकले की एक महिना राहतो.
एक महिना राहतं.
हा, एकशे अठ्ठावीस जी बी.
मग दिवसात ते दीड दोन जी बी होत असेल की चोवीस तासात.
हा, चोवीस तास दीड दोन.
मग ती एम बी कशी शिल्लक राहायची? ती आठ जी बीचं कार्ड म्हणल्यावर तीनच दिवसात उडून जात असेल.
एकशे अठ्ठावीस जी बीचा मेमरी कार्ड.
एकशे अठ्ठावीस. जर मित्रांनो तुम्हाला कोणाला कॅमेरा जर सेटिंग करायची असेल तर सरांचा कॉन्टॅक्ट नंबर जे आहे ते आपल्याला सर आपल्याला त्यांचं व्हिजिटिंग कार्ड आहे ते आपल्याला इथं समोर दाखवत आहेत कॅमेऱ्याच्या. बघू शकता आता जे व्हिजिटिंग कार्ड आहे ते आपण तुम्हाला समोर दाखवणार आहे. आणि पूर्ण जी कॅमेराची सेटिंग असतात ते पूर्ण सर्व्हिस ऑल इंडियामध्ये करतात. आता जी सर्व्हिस चालू आहे ती आता सध्या पंढरपूर येथे अपार्टमेंटच्या कामावर सर्व्हिस चालू आहे, पाहू शकता इथं.
व्हिजिटिंग कार्ड नाही आपल्याकडं.
हे सरांचं व्हिजिटिंग कार्ड आहे. त्याला समोर पाहिले होते कॅमेरा जे दुरुस्त करण्यासाठी आले ते ते आपण इथं पाहतात. आता कॅमेरा पूर्ण चालू झालेला आहे, सेटिंग लावलेली आहे पूर्ण कंप्लीट. आणि कॅमेरे कुठं कुठं बसवणार आहे ते आपण पण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहे. बघू शकता सेटिंग चालू आहे.
लागते ते आपण समोर पाहतोय आणि केबल पण भरपूर लागते. आता जी आपण माहिती पाहिलेली आहे, स सरांनी व्यवस्थित माहिती दिलेली आहे. सामान्य माणसासाठी बी परवडण अशा भावामध्ये आपल्याला कॅमेरा मिळून जाईल. आणि बघू शकता मित्रांनो, आपण जे कॅमेऱ्याची जी सेटिंग लावली आहे आणि कशी लावतो ती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिले आहे. आणि नमस्ते.